आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार अशी चर्चा सुरू आहे म्हणजे जवळपास असं निश्चित झालं आहे असं देखील सांगण्यात येत आहे दोन्हीकडून सिग्नल्स पण येत आहेत तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची महापालिकेत युती झाली तर निश्चितच त्याचा फायदा मुंबई महापालिकेत होईल पण राज ठाकरे तुमच्या सोबत आल्यानंतर तुम्हाला जागा वाटपाचं जे गणित आहे ते बदलावं लागेल जागा सोडाव्या लागतील तर त्याचा फॉर्म्युला कसाच बघा असं आहे दोन्ही भावंडांनी एक गोष्ट सांगितलेली आहे की मराठी माणसाच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी आमचे वैयक्तिक प्रश्न फार गौण आहेत त्याच्यासमोर त्यामुळे मला असं वाटत नाही की युतीमध्ये जागा वाटप ही काय अडचण असेल ते दोन्ही भाऊ समंजस आहेत बसतील आणि त्याच्यातनं मार्ग काढतील जेव्हा एकदा ठरलं आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी आपण युती करतोय तर मग बाकीचे सगळे विषय गौण आहेत ते तर कसेही सुटतील ते खर सर पण जसं तुमची ओळख एक लीगल स्ट्रॅटेजी तुम्ही सगळं बघता अशी आहे शिवसेनेत किंवा बाहेर पण की शिवसेनेची लिगल तुम्ही सांभाळता तर तुमचं काय मत आहे कसा मला मला याच्यात काही फार, फार काही अडचण वाटत नाहीये प्रत्येकाला आपापली ताकद कुठे आहे ते माहितीये आणि त्यामुळे याच्यात काही फार मोठी अडचण येईल असं मला आज तरी वाटत नाही आता ह्या सगळ्या गोष्टी केव्हा सुरू होतील ज्या वेळेला निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला आज प्रत्येकजण परीने अभ्यास करतो आहे मनसे अभ्यास करत असेल शिवसेना अभ्यास करते की कुठले वॉर्ड शिवसेनेसाठी चांगले आहेत कुठले वॉर्ड मनसेसाठी चांगले आहेत आणि मला असं वाटतं की त्याच्यात काही फार अडचणीचं नाही आहे कारण सगळ्यांना सगळं माहिती आहे पुन्हा मुंबईत हे दोन्ही भाऊ मुंबईतच वाढलेले आहेत त्याच्यामुळे दोन्ही भावंडांना मुंबई चांगली माहिती आहे तिकडे काही तिसरं अनिल परबची गरज नाही आहे हे दोघे सक्षम आहेत आणि मला तरी आज तरी वाटत नाही की त्याच्यात काही अडचण आहे म्हणजे दोन्ही भाऊ एकत्र येतील हे नक्की आहे आज तरी एकत्र आलेले आहेत आणि ते एकत्र येतील कारण दोघांनी हे सांगितलेलं आहे उद्धव ठाकरेंनी तर हे सांगितलंय की मी हात पकडलाय तो सोडण्यासाठी नव्हे महापालिकासोबत लढवणार तो आणि त्यांनी पण हे सांगितलेलं आहे राज ठाकरेंनी कालच आपल्या कार्यकर्त्यांना की दोघे भाऊ सोबत येऊ आम, शकतात आम्ही दोघे एकत्र तुम। आलोय तुम्ही पण का भांडताय तुम्ही पण सुरू करा